नमस्कार मित्रांनो, शालार्थ पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल आपण बघितलेलं आहे. काही कारणास्तव जर एखादी कर्मचारी त्याची सेवा जर आपल्याला समाप्त करायची असेल तर ते शालार्थ पोर्टलमध्ये आपण कोणती प्रोसेस करायची आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शालार्थ पोर्टलची अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. काही कारणास्तव एखाद्या कर्मचाऱ्याची सेवा समाप्त झालेली असेल तर ती सेवा जी आहे ती समाप्त कशी करायची, एंड सर्व्हिस कशी करायची याची संपूर्ण सविस्तर माहिती step by step live demo मी आपल्याला मोबाईलच्या साहाय्याने या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, ही जी प्रोसेस आहे ही मोबाईलच्या सहाय्याने अगदी सहजपणे होणार आहे. तर बघा, मोबाईलमध्ये मी शालार्थ पोर्टल जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे आणि ज्या कर्मचाऱ्याची आपल्याला सेवा एंड करायची आहे, सेवा समाप्त करायची आहे आणि तो कर्मचारी ज्या शाळेवर आहे ती शाळा आपल्याला लॉग इन करून घ्यायची आहे. तर बघा, इथे मी ती शाळा लॉग इन करून घेतलेली आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला ह्या ज्या टॅब आहे, तीन टॅब, यामध्ये आपल्याला हे जे वर्क लिस्ट आहे यामध्ये जायचं आहे. तर बघा, यावर आपण क्लिक केल्यानंतर काही सब टॅब आपल्यासमोर येणार आहे. त्यानंतर इथे जे पेरोलचं टॅब आहे यामध्ये आपल्याला जायचं आहे. यामध्ये गेल्यानंतर बघा, बाजूला काही पुन्हा टॅब इथे ओपन झालेले आहे आणि यामध्ये मित्रांनो आपल्याला पुन्हा एम्प्लॉई इन्फॉर्मेशन म्हणून हे जे टॅब आहे यावर क्लिक करायचं आहे. तर बघा, आता मी एम्प्लॉई इन्फॉर्मेशनवर क्लिक करतो. तर बघा, सुरुवातीपासून मित्रांनो आपण वर्क लिस्टमध्ये पेरोलमधून आपण इकडे एम्प्लॉई इन्फॉर्मेशनमध्ये आलो आणि इथून आपल्याला बघा इथे एक ऑप्शन मिळणार आहे, एक टॅब मिळणार आहे शेवटची, एम्प्लॉई सर्व्हिस एंड डेट म्हणून. तर या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. त्या शाळेतील जे कर्मचारी असणार आहे ते आपल्याला दिसणार आहे आणि आपल्याला ज्या कर्मचाऱ्याची सेवा समाप्त करायची आहे त्या कर्मचाऱ्याचं नाव पाहायचं आहे आणि त्यावर क्लिक करायचं आहे. तर बघा, इथे आता हे जे कर्मचारी आहे दोन, यापैकी हे जे खालचे आहे नरेंद्र भास्कर पेंदाम म्हणून, यांची सेवा मला समाप्त करायची आहे कारण यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. तर बघा, यावर मी क्लिक करून घेतो. यावर क्लिक केल्यानंतर हा एक नवीन इंटरफेस आपल्यासमोर आलेला आहे. तर इथे मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे त्या कर्मचाऱ्याचं नाव वगैरे दिसणार आहे आणि इथे आपल्याला एंड ऑफ सर्व्हिस डिटेल म्हणून आहे, यामध्ये एंड ऑफ सर्व्हिस म्हणून आहे आणि इथे आपल्याला एक कॅलेंडर दिसणार आहे. इथे आपल्याला ते तारीख टाकायची आहे. तर date of end of service म्हणून, तर ज्या दिवशी त्यांची सर्व्हिस एंड झालेली आहे, कोणत्याही कारणानं असो, तर ती तारीख आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे. तर या कॅलेंडरवर आपल्याला क्लिक करावं लागणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ते कॅलेंडर उघडणार आहे आणि तिथून आपल्याला ती जी तारीख असणार आहे ती सिलेक्ट करून घ्यायची आहे.
मी आता
आता कॅलेंडरमधून ती तारीख सिलेक्ट करून घेतलेली आहे. 31/7/2024 तारीख होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, त्याच्या खाली जे आहे दुसरी टॅब, त्यामध्ये आपल्याला reason of end of service म्हणून आहे. रिझन फॉर म्हणजे कोणत्या कारणाने आपण ती जी सेवा आहे ती समाप्त करत आहोत. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला यावर क्लिक करावं लागणार आहे. इथे क्लिक केल्यानंतर काही ऑप्शन आपल्यासमोर येणार आहे. तर बघा, इथे खूप सारे ऑप्शन येणार आहे, जसं कंपल्सरी रिटायरमेंट, म्हणजे रिटायरमेंट झालं असेल, कंपल्सरी रिटायरमेंट मेडिकल च्या कारणाने, कंपल्सरी रिटायरमेंट रिव्ह्यूच्या कारणाने, डेथ, तर असे बरेचसे इथे कारणे येणार आहे. तर यामध्ये आपल्याला योग्य ते कारण टाकायचं आहे, ज्या कारणाने त्या कर्मचाऱ्यांची सेवा जी आहे ती आपण समाप्त करत आहोत. तर मित्रांनो, मी आत्ता ज्या कर्मचाऱ्याची सेवा समाप्त करत आहे त्यांचं निधन झालेलं आहे. तर इथे बघा, हे जे डेटचं आहे यावर आपल्याला या गोल्यावर टिक करावं लागणार आहे. यावर मी टिक करतो आणि इथे ते कारण आलेलं आहे. आता मित्रांनो बघा, आपल्याला एलिजिबल फॉर पेन्शन तिथे बाय डिफॉल्ट यस यस आहे. एलिजिबल फॉर ग्रॅज्युएटी आणि पेन्शन त्याला आपल्याला काहीच करायचं नाही आहे. त्यानंतर ऑर्डर लेटर नंबर म्हणून आहे आणि ऑर्डर डेट आहे. तर मित्रांनो, आपणाला सर्टिफिकेट आपल्याला घ्यावं लागणार आहे. जर निधन झालेलं असेल आणि त्या कारणाने जर आपण सेवा समाप्त करत असाल तर ते मृत्यूचं सर्टिफिकेट असते, त्यावर आपल्याला ते लेटर नंबर आणि ऑर्डर डेट राहणार आहे, ते टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला फॉरवर्ड टू DDO हे करायचं आहे. त्यानंतर हे जाणार आहे आपल्या वरिष्ठ लॉग इनला, म्हणजे BO log इनला, आणि तिथून हे अप्रुव्हल होणार आहे. तर आता मी ती तारीख वगैरे टाकून घेतो इथे. तर मित्रांनो बघा, तो ऑर्डर नंबर आणि इथे आपल्याला ऑर्डर डेट टाकून घ्यायची आहे, ज्या दिवशी ते इश्यू झालं सर्टिफिकेट ते, तर ते सुद्धा डेट मी इथे टाकून घेणार.
तर मित्रांनो बघा आहे.
आपल्याला इथे date of end of service, ज्या तारखेला त्यांची सर्व्हिस एंड झालेली आहे, ज्या कारणानं असेल त्या, ती तारीख टाकल्यानंतर आपल्याला ते रिझन सिलेक्ट करायचं आहे, reason for end of service म्हणून. ते सिलेक्ट केल्यानंतर खाली आपल्याला ऑर्डर डिटेलमध्ये जे काही ऑर्डर असेल, जे काही जसं सर्टिफिकेट आहे यांच्या मृत्यूचं, त्यावर ते नंबर आपल्याला मिळणार आहे आणि त्यावर एक तारीख असणार आहे इश्यूची, ती तारीख इथे टाकून घ्यायची आहे. त्यानंतर रिमार्कमध्ये काहीतरी आपल्याला लिहून टाकायचं आहे आणि त्यानंतर याला फॉरवर्ड टू DDO जे आहे याला आपल्याला फॉरवर्ड करायचं आहे. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. बरेचसे कर्मचारी आपले काही ना काही कारणाने सेवा समाप्त झालेली असेल तर त्यांची आपल्याला सर्व्हिस एंड करायची आहे शालार्थ पोर्टलला, तर ती कोणत्या पद्धतीने करायची, मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. त्याचा प्रॉपर प्रूफ आपल्याला हवं असणार आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला करता येणार आहे. तर मित्रांनो, संबंधित हे जे कर्मचारी आहे ज्यांची मी सेवा एंड करत आहे यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि त्या कारणाने यांची सेवा जी आहे ती समाप्त करण्यात येत आहे. तर बघा, अशा पद्धतीने शालार्थ पोर्टलवर आपल्याला करता येणार आहे. हे मी आता फॉरवर्ड करणार आहे DDO 2ला. तर बघा, यावर क्लिक केल्यानंतर हे फॉरवर्डसाठी जाणार आहे. इथे आपल्याला एक कन्फर्मेशन विचारण्यात जाणार आहे, do you want to submit the service end request to level DDO 2 approval, click OK to forward म्हणून. तर हे आपल्याला पाठवायचं आहे का असं ते कन्फर्मेशन असणार आहे. याला सिम्पली ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर हे जे आहे हे DDO 2ला फॉरवर्ड झालेलं आहे. अशा पद्धती सर्व्हिस एंड.
आपल्याला.
तर मित्रांनो बघा, इथे सर्व्हिस एंड रिक्वेस्ट स्टेटस जे आहे ते फॉरवर्ड टू DDO म्हणून त्या कर्मचाऱ्याच्या समोर आपल्याला अशा पद्धतीचं दिसणार आहे. तर मित्रांनो, हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे आणि आपणाला जर एखादा कर्मचारी आपल्याकडला जर त्यांची सर्व्हिस एंड झालेली असेल कोणत्याही कारणाने, तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांची सर्व्हिस जी आहे ते एंड करता येणार आहे शालार्थ पोर्टलवर आणि ते आपल्याला फॉरवर्ड करावे लागणार आहे BO log इनला आणि तिथून ते अप्रुव्हल होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती शालार्थ पोर्टलची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असंच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.